नमस्कार, मी नवनाथ साहेबराव आथरे, राहणार उंबरखेड. हा बाग साधारण दोन हजार अकराची लागवड आहे. याचे वालांडे खराब झाले होते. मग आपण बाग खाली झाल्यानंतर साधारण तिसऱ्या चौथ्या दिवशी लगेच वालांडे कट करून घेतले. तीन मार्चच्या आसपास हा बाग कट केलेला आहे आणि दोन्ही बाजूनी पेस्ट फवारून घेतली असं शिकाऱ्यानी. आणि तीन मार्चला छाटला. तीन तीन मार्चला छाटल्यानंतर थोड्या काही फुटी आल्या इकडं पाच पाच सहा सहा, त्याच्यातल्या नेमक्याच फुटी दोन ठेवल्या, एकूण तिकून दोन ठेवल्या. आणि आज आज ही काडी संख्या आहे साधारण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, म्हणजे इथं जास्त आहे सॉरी, चौदा काडी एका बाजूनी. ती तशी दहा किंवा बाराच असायला हवी किंवा आठसुद्धा पुष्कळ, आठ आणि आठ सोळा. पहिलंच म्हणजे रिकट केल्यानं पहिलंच क्रॉप राहील. शक्यतो माल नियोजनामध्ये मी हे करणारच आहे, पण मग जर जर कोणाला असं काही करायचं असेल तर बाग खाली झाल्यानंतर दोन ते तीन दिवस जाऊन द्यायचे. बाग ग्रोथलाच पाहिजे. छाट म्हणजे बाग छाटण्याआधीसुद्धा ग्रोथलाच पाहिजे. छाटणी झाल्यानंतर बागाला काही लगेच पाणी येत नाही. साधारणतः वीस बावीस दिवस बाग घेतो पाणी यायला या आमच्या जमिनीमध्ये तरी. त्याच्यामुळं बागेला ग्रोथच पाहिजे, कारण फुटी चांगली येतील, नायट्रोजन व्यवस्थित पाहिजे. तर असं काही कोणाला करायचं असलं तर नक्कीच ही आयडिया बेस्ट आहे.
काय याचा फायदा काय?
याचा फायदा असा, जुन्या जुना जो वालांडा आहे तो पूर्ण काढून टाकला आपण, गर्दी अजिबात नाही इथं, मिलीबागा असेल खोडकिडा असो. आणि आता हे टोटल सर्व नवीन झालेलं आहे. फायदा असा का नव्याला ग्रोथ राहते, तिला मालही वेगळा असणार आहे आणि म्हणजे बाकी खर्चाच्या तुलनेत सगळं ग्रोथ वगैरे सगळ्या गोष्टी चांगल्या राहणार आहे. जुन्याला तसं बऱ्याच अडचणी येत्या, कारण कुठंतरी वालांडा मुका झालेला असतो. आपण काय करतो, जुन्या वालांडा इथपर्यंत खूप लांब वाढून ठेवतो आणि इथली जी जागा इथं मुकच असतं. जेवढा वालांडा छोटा राहील तेवढा प्रेशर मागं राहील. आपण पुढं खूप शेंडे फुटलेलं राहते, पण मागं पूर्णपणे असं काहीतरी खराब झालेलं राहतं. त्याच्यामुळे शक्यतो वालांडा छोटा असायला हवा. आता शेवटी ते का जर कोणाला काय अशा नक्कीच वालांड्याच्या काही अडचणी असतील, जे झाड असं खराब झालेलं आहे, खोडकिडा आहे किंवा अडचणी येत आहेत, त्यांनी सरळ असं करून पाहायचं. चार पाच वर्ष तर मोकळे निघतील याच्यावर, तीन चार वर्ष तरी. परत वाटल्यास परत वालांडा कट करता येईल. आपल्या का हातात न्यू व्हरायटी वगैरे काही नाही अजून, हा याच्यावर तर काम करावं लागणार आहे ना.
मित्रांनो, मी साधारण दोन हजार दोन दोन हजार तीन चारमध्ये शेतीला लागलो. साधारण आज वीस एकवीस वर्ष झाली. या प्रवासामध्ये मला असं जाणवलं का शेतीमधल्या थोडक्यात आपल्याला अडचणी काय आणि अडचणी काय आणि चांगलं काय, आणि प्रत्येक आपण प्रत्येक शेतकरी खूप मोठ्या अडचणीत जातो आहे आज. का पहिलं तर म्हणजे नैसर्गिक चॅलेंज असतील, सर्वच लाईट असेल, पिकाचे भाव असतील, बऱ्याच अडचणी शेतकरी जातो आहे. याच्यावरती काही कोणी येणार नाही, प्रत्येकाला जे ज्याचं पडलं आहे. तर याच्यातून एकच जाणवलं फक्त आपण काय केलं पाहिजे याच्यामध्ये, का काय म्हणजे काय दृष्टीने आपण शेतीकडे बघितलं पाहिजे. तर मला असं वाटतं शेतीकडं आपण एक थोडक्यात इंडस्ट्री म्हणून, एक कंपनी म्हणून पाहिलं पाहिजे आणि वेळेत जे काय कामं असतील आपण ते केले पाहिजे. नेमकी कोणत्या वेळेला कसली गरज आहे त्यावेळेला त्या पिकाचं काम केलं पाहिजे. मग कोणतंही काम असो, पाणी देणं असो किंवा पाणी देणं असो किंवा काम लेबरकडून काम करून घ्यायचं असो किंवा एखादी फवारणी असो, वेळेत करून घेणं हे तितकं महत्त्वाचं आहे. जसं आपण काही बाकी गोष्टी खूप महत्त्व देतो, तर तेच महत्त्व आपल्या शेतीच्या याला जर दिलं तर नक्कीच असं वाटतं येणारा काळ नक्कीच शेतकऱ्यांचा राहील, शेतकरी मित्रांचा असेल. फक्त शेती शेतीला एक उद्योजक, एक शेत शेतीला एक इंडस्ट्री म्हणून बघणं तितकं महत्त्वाचं आहे.